रात्र शांत होती, पण कॅम्पमध्ये मात्र परिस्थिती तशी नव्हती. विशाल गेल्या 3 दिवसांपासून मिशनवरून परतलेलाच नव्हता. पूजाचे डोळे कालवंडले होते. झोप, भूक, शांतता काहीच उरले नव्हते तिच्या आयुष्यात. कॅम्पमध्ये अचानक सायरन्स वाजले. सैनिक धावत पळत एका ठिकाणी गोळा होत होते. मेजर रिद्धी पूजाच्या जवळ आली. "पूजा, तुला माहीत असावं म्हणून सांगते. विशाल ज्या टीमसोबत गेला होता ना, त्यांना शत्रूच्या बेसावर हल्ला सहन करावा लागला." पूजा तिथून गेली. "विशाल ठीक आहे ना?" सिद्धीने खोल श्वास घेतला. "त्यांच्याकडून सिग्नल आलाय, पण लोकेशन कापलेलं आहे. आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय." पूजाचा श्वास अडकला. ती त्या क्षणी सैनिकांची प्रेयसी नव्हती. ती फक्त प्रेमात तडफडणारी मुलगी होती. डोंगररांगांच्या मध्ये एक तुटलेल्या जुन्या शेडमध्ये कॅप्टन विशाल आणि त्याची टीम लपून बसलेली. विशालच्या हाताला गोळी स्पर्शून गेली होती. रक्त थांबत नव्हतं. त्याच्याबरोबरचे दोन जवान जखमी, एक बेशुद्ध. "सर, परत बेसवर संदेश पाठवू का?" एक जवान विचारतो. विशालने डोळे मिटत म्हणाला, "नाही, अजून नाही. आपण अडकलो आहोत ते कळलं तर ते आपल्यावर ड्रोन अटॅक करतील." त्याचा एकच विचार. पूजा, तिचा चेहरा त्याला लढण्याची ताकद देत होता. रात्रभर पावसाचे थेंब पडत होते. पूजा शांत बसली होती. तिच्या हातात विशालची कॅप, तीच कॅप जी त्याने भाग 16मध्ये दिली होती. ती उठली. "मी काहीच न करता बसून राहणार नाही. माझा विशाल तिथे जखमी आहे आणि मी इथे." तिने मेजर रिद्धीकडे धावत जाऊन सांगितलं, "मला रिस्क माहीत आहे, पण मी त्या रेस्क्यू टीमसोबत जाईन. माझा विशाल तिथे एकटा आहे." सिद्धीने तिच्याकडे पाहिलं. "तू कर्तव्य जाणणाऱ्या सैनिकाची प्रेयसी आहेस, पण आज तू खऱ्या अर्थाने सैनिकाचं मन घेऊन उभी आहेस." तिला परवानगी मिळाली. शर्त अशी की ती थेट कॅम्पमध्ये सहभागी होणार नव्हती. हेलिकॉप्टरने उड्डाण घेतलं. वारा जोरात होता. पूजा खिडकीतून बाहेर पाहत हळूच म्हणाली, "आरव, मी येतेय, फक्त थोडं धीर धर." नकाशावर ते ठिकाण दाखवलं गेलं जिथे शेवटचा सिग्नल मिळाला होता. पायलट ओरडला, "सर्वजण तयार, आपण शत्रूच्या क्षेत्रात प्रवेश करतोय." शत्रूचा बेस जवळ येताच गोळ्यांचा आवाज सुरू झाला. हेलिकॉप्टर डोलू लागलं. कमांडर ओरडला, "सर्वजण खाली उतरा, कव्हर घ्या." पूजा हृदय थरथरत उतरत होती. ती सैनिकांच्या मागे उभी राहिली. तिचा प्रत्येक पाऊल भीती आणि प्रेमाने थरथरत होता. दूरवर झुडपाजवळ कुणीतरी हलत होतं. सैनिकांनी शस्त्र उचलली. पूजा थांबली. तो आवाज, तो श्वास, तो उभा राहण्याचा पद्धत. विशाल झुडूप मागे उभा होता. जखमी, थकलेला, पण जिवंत. त्याने डोळे वर केले. पूजा धावत त्याच्याकडे गेली. ती त्याच्या गळ्यात लटलट पडली. विशाल कुजबुजला, "तू इथे?" पूजाच्या डोळ्यात पाणी.
पण आवाज मजबूत. "तू परत येशील असं वचन दिलं होतंस आणि मी तुला आणायला आले." विशालने तिच्या गालावर हात ठेवला. "तू आलीस म्हणून मी जिवंत आहे. नाहीतर कदाचित मी." पूजाने त्याचा हात घट्ट धरला. "काहीही झालं असल, मी तुला शोधून काढणारच होते." बाजूला उभे सैनिकसुद्धा त्या क्षणाला स्पर्शून गेले. विशालला हेलिकॉप्टरमध्ये बसण्यात आलं. पूजा त्याच्या बाजूलाच बसली होती. तो तिच्या खांद्यावर डोकं टेकवत म्हणाला, "पूजा, युद्ध कितीही मोठं असो, माझं जग तूच आहेस." तिने त्याचा हात धरला. "आता काहीही झालं तरी मी तुझ्या सोबत आहे, कायम. हेलिकॉप्टर ढग चिरत वर चढलं आणि त्या धुक्यातून प्रेमाचं सर्वात सुंदर चित्र तयार झालं. एका सैनिकाचं धैर्य आणि एका मुलीवरचं अपार प्रेम. धन्यवाद. तुम्हाला आमची स्टोरी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.